प्रकारे पपई सेटिंग झालेली आहे. आपण आत्ताच एक 8 दिवसापूर्वी, 9-10 दिवस झाले असतील, ऑक्सिपोटॅश, कॅशबोर आणि परीस प्लस ही जी फवारणी घेतली मित्रांनो आपण 500 लिटरसाठी. तर तुम्ही पाहू शकता आज कशा प्रकारे पपईची जी चकाकी आहे, फुगवण क्षमता आहे, एकदम जबरदस्त असा त्याचा रिझल्ट आलेला आहे. तर आपले कोणी शेतकरी मित्र असतील तर त्यांनी पपईसाठी ही फवारणी नक्की घ्यायला पाहिजे माझ्या मते. आणि काय होतं शेतकरी मित्रांनो, पपईमध्ये साखर उतरण्यात बिन फार मदत होती. तर ठीक आहे, तर चला तुम्हाला आज आपला पपईचा प्लॉट आहे, तुम्हाला मी पूर्ण प्लॉटमध्ये आज जाणार आहे आपण आतमध्ये, तर पूर्ण प्लॉट तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे सेटिंग झालेली आहे. जर आपले कोणी शेतकरी मित्र नवीन असाल आपल्या चॅनलवरती, त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला काही पपई पिकाविषयी जर काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये तुम्ही मॅसेज करू शकता, जर काही माहिती पाहिजे असेल तर. तर शेतकरी मित्रांनो, आपला जो हा प्लॉट आहे आता हा चालू आहे सप्टेंबर महिना आणि आपली जी लागवड आहे ही लागवड झाली ती डिसेंबर 12 डिसेंबर त्या 13 डिसेंबरला लागवड केली मित्रांनो 2023. तर तुम्ही आज पाहू शकता पिकावर जे झाड आहे आपलं पपई पिकाचं, त्याच्यावरती इतकं लोड माल आहे सध्या, फळ लागलेलं आहे. आणि क्वालिटी पण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे क्वालिटी आहे. मित्रांनो, दिल्ली कटिंगसाठी व्यापारी येऊन गेलेले, आपण दिलेलं नाही अजून.
दिल्ली कटिंगसाठी. तर आज दिल्ली कटिंगचे रेट वाढलेले आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही फळाची चकाकी, साईज पण पाहू शकता कशा प्रकारे आहे. आणि सरसकट माल तसा आहे मित्रांनो, जवळजवळ 150 ते 200 पपई आरामशीर तुम्हाला एका झाडावरती दिसेल, एका अर्ध कमी होऊ शकतं. आणि हे बाजूलाच नाराचं झाड आहे. काही तांत्रिक अडचण शेतकरी मित्रांनो येते. तर ही जी क्वालिटी मित्रांनो, ही जी वरून चकाकी आलेली सध्या एकदम भारी. तर आपण आत्ता ती जी 500 लिटरमध्ये फवारणी घेतली ऑक्सिपोटॅश, कॅचबोर आणि त्याच्यानंतर घेतलं होतं परीस प्लस, हा त्याचा रिझल्ट आहे मित्रांनो. जर तुमच्याकडं पपई जर असेल शेतकरी बंधूंनो, तर तुम्ही नक्की या औषधाची फवारणी करू शकता. तसे आपले बरेच प्रगतशील शेतकरी मित्रांनो, पण आपण ज्याचा उपयोग केला ती माहिती सांग. आणि आपल्याकडे यंदाच आपण नवीन पपई पीक घेतलेलं आहे. आपण एक खताचा पण बेसल डोस टाकलेला आहे. अशा प्रकारे झाडाला पूर्ण पपई लागलेली आहे, एकदम गोल गिटिंग आणि गुबगुबीत चोपडी चटक अशी पपई झाडाला. आणि त्याच्यात काय झालं शेतकरी मित्रांनो, काही झाडावर इतका माल लोड झालेला आहे की झाडं पडलेले आपल्या जवळजवळ ह्या 2500 झाडामध्ये कमीत कमी 12 ते 13 झाड आपण आज काही झाडाला डळी लावलेली आहे, ज्यांचा जो वजामुळं अशी एक साईड कललेली आहे. ह्या लाईनीमध्ये. तर हे तर तुम्ही जवळजवळ 200 ते 250 पपई आरामशीर या झाडावरती.
असं पूर्ण प्लॉटमध्ये मित्रांनो असाच माल, पूर्ण प्लॉटमध्ये मित्रांनो असाच माल आहे. इकडं पण पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त माल, क्वालिटी पण चांगली आहे. डिळी लावणं, जे झाड वाकलेलं आहे त्याच्या, तर आपण इथं लावलेले बघा डिळ्या, येळू आहे आपल्याकडे. माल पण दाखवणार. हे झाड तुम्ही पाहू शकता, खालून पूर्ण उपसलेलं झाड आहे. एक साईड चिटकेल होती, आपण त्याला डिळ्या लावलेले, उचलून त्याला डिळी लावलेली आहे. तर अशा प्रकारे बरंच वाऱ्याना तिकडे थोडा बरा फुल झालेला आहे. आपण असल्यामुळे काही काही लवणलेले. पट्टा पण पडलेला आहे. तर अशी क्वालिटी एकदम जबरदस्त. झाड किती छोटं आहे, 5 फूट आहे झाडाची, जवळजवळ 100 ते सव्वा लागलेली. मस्तपैकी बारीक बारीक पपया सेटिंग चालू आहे वरती पण. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेतकरी चॅनलला तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. इथं पाहू शकता तुम्ही, इथं पण दोन झाडे जवळजवळ, माल पण पहा किती जबरदस्त लागलेला आहे. इथं पण 150 पपया आरामशीर या झाडाला.
तर दुपारचे आता 3:30 वाजू राहिलेले आणि आपलं पपई बगीच्यामध्ये एक राऊंड होत असतो दिवसातून 2 ते 3 वेळेस. त्याच्यामुळे चला आज आपण लाईव्ह घेऊ पपई प्लॉटमध्ये आपल्या. तर इथं पण आपण डिळी लावलेली, इथं बांबू लावलेला आहे इथं पपईला वाकलेली ती पण. बाकी तुम्ही 70 ते 80 पपई झाडाला आहे, आहे ते पूर्ण.